आई, गणपती बाप्पासाठी मोदक बनवूया ग.
हो बाळा, आज आपण बनवणार आहोत बेसन रवा मोदक. पण recipe बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत आपण रवा मोदक, चुरमा मोदक बघितलेले आहेत, तर आज आपण बनवणार आहोत इथे रवा बेसन मोदक. रवा बेसन मोदक हे घरच्या साहित्यात बनतात आणि चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात. अगदी बाजारातले तुम्ही कोणतेही विकतचे मोदक आणले त्याच्यापेक्षाही छान लागतात. तर इथे मी एक वाटी बेसन छान खमंग असे भाजून घेतलेले आहे तुपामध्ये. त्यानंतर एक वाटी रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा आणि बेसन भाजताना गॅस मंद ठेवायचा आणि खमंग असा भाजून घ्यायचा. आता आपले बेसन भाजून झालेले होते, आता मी रवा भाजून घेत आहे. तुम्ही यावेळी कोणकोणते मोदक बनवणार आहात बरं? बघा, रवा भाजताना तो व्यवस्थित परत परत करत राहायचा, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. आणि आता आपला रवा भाजून झालेलाच आहे, त्यामध्येच टाकलेला आहे मी मिल्क पावडर 2 चमचे. आता त्यालाही व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता आपला रवा आणि मिल्क पावडर झालेला आहे भाजून. आता ते सर्व साहित्य मी थंड करायला ठेवलेलं आहे. इकडे आता आपण पाक बनवून घेऊया. तर इथे मी एक वाटी साखर याचा पाक बनवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी किंवा जास्त टाकू शकता. आता जे साहित्य मी इकडे थंड करायला ठेवलं होतं त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अगदी या प्रकारे. त्यामध्ये मी टाकलेलं आहे विलायची पावडर. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, आणि वाटलं तर खोबरा किसही घालू शकता भाजून. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे.
बघा, आता आपलं सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाक टाकून घ्यायचा. पाक टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 5 मिनिट त्याला थंड होऊ द्या. हे मोदक अगदी झटपट बनतात आणि खायला तेवढे चविष्ट आणि चवदार लागतात. आता आपला साच्याला तूप लावून घ्यायचं आणि आपलं सारणही थंड झालेलं आहे. आता आपण मोदक भरून घेऊया. मोदक भरताना व्यवस्थित दाबून दाबून भरायचे, म्हणजे मोदक हे छान होतात या प्रकारे. बघा आता किती छान मोदक मिळणार आहे आपल्याला. आपल्या गणपती बाप्पा खुश होणार बरं का, एवढा छान तो मोदक बनलेला आहे. एक नंबर, अतिशय सुरेख आणि सुंदर आणि चवीला तेवढाच सुंदर स्वादिष्ट असा. आता आपण आपले सर्व मोदक झालेले आहेत तयार. आता तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.